नमस्कार मित्रांनो, शिक्षक ऑनलाईन बदल्या दोन हजार पंचवीसचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ, महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीस बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची संवर्ग तीन बदली प्रक्रिया याचं नेमकं काय झालेलं आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं मित्रांनो, आजपासून म्हणजे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसपासून संवर्ग तीनसाठी बदली प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार होती, परंतु अजूनपर्यंत ते पोर्टलवर सुरू झालेली नाही आहे. तर त्या संदर्भात काय माहिती आहे, काय नवीन अपडेट आहे याची माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बऱ्याच आपल्या बांधवांचे फोन आलेले आहे, कॉमेंट्स आलेले आहे की सर नेमकं काय झालेलं आहे, तर संपूर्ण सविस्तर माहिती देणार आहे, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. जिल्हांतर्गत शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीस बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची म्हणजे संवर्ग तीन बदली प्रक्रिया कधी सुरू होईल महत्त्वाची माहिती असणार आहे. पोर्टलवर नेमकं काय सुरू आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला संवर्ग तीनची जी बदली प्रक्रिया सुरू होणार होती त्याची संपूर्ण सविस्तर माहिती दिलेली होती. तर यामध्ये आपण परत एकदा थोडं माहिती आहे ती जाणून घेणार आहोत. तर बघा, दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सुधारित रिक्त पदाची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर बदली अधिकार प्राप्तचा टप्पा दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत आहे. काही अपरिहार्य कारणामुळे बदल होऊ शकतो. तर मित्रांनो बघा, यामध्ये आज जे आहे ते सव्वीस सात दोन हजार पंचवीस तारीख आहे आणि आज या शेड्यूलनुसार, या वेळापत्रकानुसार आपला संवर्ग तीन म्हणजे बदली अधिकार प्राप्त शिक्षक जे आहे त्यांचा जो टप्पा आहे तो सुरू व्हायला पाहिजे होता, परंतु तो टप्पा अजूनपर्यंत सुरू झालेला नाही आहे. रिक्त पदाची यादीसुद्धा प्रसिद्ध अजूनपर्यंत झालेली नाही आहे. नेमकं पोर्टलवर काय आहे याची माहिती आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो बघा, बदली प्रक्रिया ही ऑनलाईन प्रक्रिया आपली आहे, त्यामुळे यामध्ये कदाचित थोडाफार बदल होऊ शकते. वरील स्तरावरून जे काही तारखा आलेल्या होत्या त्यामध्ये थोडाफार काही बदल होऊ शकते. यामध्ये स्पष्ट या पोस्टमध्ये आपण लिहिलेलं होतं काही अपरिहार्य कारणामुळे यामध्ये बदल होऊ शकतो, होऊ शकते काही तांत्रिक अडचण वगैरे आलेली असेल. परंतु मित्रांनो, कुठेही घाबरून जायची काहीच कारण नाही किंवा कुठलीही शंका मनामध्ये आणण्याचं काहीच कारण नाही. संवर्ग एक दोनच्या बदली प्रक्रिया पूर्ण टप्पा पार झालेला आहे. संवर्ग दोनच्या जे बदल्या आहे त्यासुद्धा पूर्ण झालेल्या आहे, त्याचीसुद्धा यादी आलेली आहे, जिल्हानिहाय आपण बघितलेली असेल आपापल्या जिल्ह्याची. तर मित्रांनो, आता आपण सरळ त्या पोर्टलवर जाणार आहोत. पोर्टलवर नेमकं काय आहे ते मी आपल्याला दाखवणार आहे. जे पोर्टल आहे आपलं बदलीचं, त्यावर मी लॉग इन करून घेतो आणि लॉग इन केल्यानंतर आपण बघणार आहोत नेमकं तिथे काय सुरू आहे. तर बघा, इथे टी टी एम एस हे जे आपलं पोर्टल आहे यावर आपल्याला मोबाईल क्रमांक टाकून लॉग इन करायचं असते. लॉग इनसाठी मोबाईल क्रमांक टाकल्याबरोबर इथे बघा, मी मोबाईल क्रमांक माझा टाकून घेतलेला आहे आणि इथे सरळ लॉग इन डिसेबल म्हणून लिहून आलेला आहे. तर अर्थ असा आहे की या पोर्टलवर सध्या लॉग इन करता येत नाही, म्हणजे हे पोर्टल सध्या बंद आहे. तर मित्रांनो, पोर्टल बंद आहे. आज दिनांक सव्वीस जुलै आहे आज. आजपासून संवर्ग तीनचा टप्पा सुरू होणार होता आणि पोर्टल बंद आहे. याचा अर्थ असा नाही की काहीतरी गडबड आहे. काहीच गडबड नाही, काही तांत्रिक अडचण असू शकते. ऑनलाईन बदली प्रक्रिया आहे, त्यामुळे तांत्रिक अडचण काही आलेली असेल, परंतु उद्यापासून जवळपास हे सुरू होईल अशी खात्रीशीर माहिती आहे. तर मित्रांनो, कुठल्याही बांधवांनी कोणत्याही शंका मनात आणण्याचं काहीच कारण नाही किंवा घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही. संवर्ग एक दोन टप्पा पार झालेला आहे, संवर्ग तीनचा टप्पा पूर्ण होणार आहे आणि लगेचच संवर्ग चारसुद्धा होणार आहे. संपूर्ण बदली प्रक्रिया ही पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण होणार आहे आणि शासनाकडून ते बदली प्रक्रिया पूर्ण करून घेण्याबाबत शासनसुद्धा ठाम आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणाऱ्या, महत्त्वाची माहिती असणाऱ्या बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले आहेत, दिवसभरामध्ये फोन आलेले आहे की सर बदली प्रक्रिया आज सुरू होणार होती, त्याचं नेमकं काय झालं, रिक्त पदाची यादी अजूनपर्यंत आलेली नाही. तर मित्रांनो, आज रात्रीपर्यंत जर हे पोर्टल सुरू झालं तर ठीक आहे, नाहीतर उद्या ते कोणत्याही परिस्थितीमध्ये होणार आहे. बदलीची जे रिक्त पदाची यादी आहे ती उद्या येणार आहे आणि लगेचच आपला संवर्ग तीनचा टप्पा हा सुरू होणार आहे आणि त्यासाठी एक दिवस जास्त देण्यात येणार आहे. कारण सव्वीस ते एकोणतीसपर्यंत तो टप्पा चालणार होता, परंतु आज सव्वीस तारखेला ते पोर्टल सुरू झालेलं नाही संवर्ग तीनसाठी, त्यामुळे सत्तावीसपासून जर सुरू झालं तर एक दिवस तिकडे वाढवून आपल्याला भेटणार आहे. तर मित्रांनो, या अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण संवर्ग तीन जे बदली प्रक्रिया आहे त्याविषयी जाणून घेतलेली आहे. बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते, त्यामुळे आपण हा एक व्हिडिओ तयार केलेला आहे. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. लगेचच आपला जो टप्पा सुरू होणार आहे त्याचा आपण लाईव्ह डेमो या आपल्या चॅनलवर बघणार आहोत. तर अजूनपर्यंत जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शिक्षण विभागाच्या अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.